माझं ठेवलं मी मराठा आरक्षण समाजाला मिळून द्यायचं नसता आपलं पुरा फोकस मिशन दोन हजार चोवीस पाडापाडी करून टाकायचे मध्ये एक महत्वाची आरोप आहे की तुम्ही शरद माझा मिळून ते पागल झाले काही दिवसाने त्यांचं लयच अवघड व्हायचं आमचा दिसतो लयच कोणत्या डॉक्टरांनी ठेवले इतके भयान झाले कळतच नाही त्यांना काय झालंय काय नाही चांगली गोष्ट मला आता काहीच वाटलं त्याचं मी माझं धीर क्लिअर केलं सध्या मी तुम्हाला परवाच सांगितलं तिसरा दिवशी सांगितलं मी आता सात आठ दिवस त्यांना काय बोलणारच नाही माझं ठेवलं मी मराठा आरक्षण समाजाला मिळून द्यायचं नसता आपलं पुरा फोकस मिशन दोन हजार चोवीस ठेवानाच सगळे पाडापाडी करून सात आठ दिवसांनी बघतो कोण कोण मग असे धुतोना नाही ग बसल्यावर बोललेत नाही भाई पण देवेंद्र फडणवीस आणि काही महत्वाच्या नेत्यांनी अशी मागणी केली आहे की शरद पवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी ओबीसी आणि मराठा आरक्षणाबाबत की अं मराठा समाजाला सगळे सोयऱ्यामधून आरक्षण दिलं पाहिजे तुमचं काय मत आहे की शरद पवारांनी अशी भूमिका स्पष्ट करायला पाहिजे मला याच्या पलीकडे मी एक मला व्हिडिओ दाखवला कोणीतरी मला वाटतं अमित शहा साहेब आले होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब आले होते तर त्यावेळेस ती मला क्लिप ऐकू घातली काल काल बोली कालच देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणत आहेत तिकडून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचे शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका सगळे करा शब्द नाही ऐकला मी मी स्वतः स्वतःने स्पष्ट भूमिका करावी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय द्यायचंय म्हणते त्या तर तुमची भूमिका काय ते मी ऐकलं मी स्वतः ऐकलं जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग यांचे तीन नाव वेद आणि क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं क्लिअर सांगायला पाहिजे त्यांनी सुद्धा कारण मी स्वतः ऐकल्याशिवाय मी बोलत नाही मी लॉपवर करत नाही जर त्यांचं तसा शब्द असेल तर यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे आणि जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनदास्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे कोणाची वाट बघायची गरज नाही कोणाचं मत घ्यायची गरज नाही कोणापासून काही गुंतलेलं सुद्धा नाही मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिल्याच हेच मराठी तुम्हाला पुन्हा डोक्यात घेऊन नसते काही गरज नाही तुम्ही एकदा विचारलं नाही सांगितले त्यांनी त्यांची क्लिअर खट देऊन टाकायला पाहिजे लोटा लाटे नाही केली पाहिजे याच्यावरून त्याच्यावर तेव मनाना म्हणून आम्ही देणार मग ते नाही म्हणले मग आमचं अटोळ करता काय ते समजा नाही म्हणले मग काय आता तुम्ही अटोळ करता का आमचं तुम्ही क्लिअर खट लगेच देऊन टाकायला पाहिजे फडणवीस शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना म्हणाले की ओबीसीतून आरक्षण खरं मी ऐकलं मी ऐकलं म्हणून काय म्हणाल त्यावेळेस ते दोन व्हिडिओ होते त्याच्यात तर ते असं म्हणाले की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचंय तर शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब असे नाव घेतले त्याच्यात आणि अं त्यांनी भूमिका स्पष्ट करावी की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचंय तुमचं का म्हणणं काय द्यायचंय की नाही मग ते त्यांनी तर स्पष्ट म्हणलं पाहिजे द्यायचं आणि जर ते म्हणत नसतील तर वाट बघू या मताची मराठी कोणाची वाट बघायची गरज नाही ते म्हणले तर द्यायचं नाही म्हणले तर नाही द्यायचं त्या सरकारने सरकारला राहायचं आपण आपलं ठरवायचं चल आम्हाला द्यायचं तुम्ही नाही म्हणला तरी आम्ही देणार तुमचं हो जरूर बदलून देईल पाटील तिन्ही पक्षाला फायदा झालेला आहे लोकसभेला शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे असतील किंवा नाना पटोले असतील सुद्धा तो भूमिका घेताना दिसत नाहीत त्यांच्याविरोधात नाही आता ते ते एकोणतीस तारखेला ठरवणार आपण परंतु भूमिका काय असते माहितीये का की शेवटी त्यांनी ठरवायचं असत कि काय करायला पाहिजे घ्यायचंय कि, कि नाही ते जर देणार नसले पाठिंबा तर मग आपण क्लिअर करायला पाहिजे की आम्ही देतो आता मॅसेज समाज बघा घेऊन नाच कोणी एखादा आडवा पडणार असला तर त्याची वाट बघायची गरज नाही आता ते व्हिडिओ सापडायचा नाही एखाद्या मला रात्री टाकला होता कोणीतरी मी लगेच दाखवत असतो जिथले तिथं आपलं असतात मी सापडल्यावर देईन तुम्हाला